नमस्कार, Sadhana's Food चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण करणार आहोत स्प्राऊट चाट. घरातल्या साहित्यातून चवदार चटकदार असे एक छान चाटचा प्रकार. चला तर आपण पाहूया कसे करायचे. आजची आपली रेसिपी आहे स्प्राऊट चाट. स्प्राऊट चाट म्हणजे हे आपण सगळ्या प्रकारचे कडधान्य घेतले आहे आणि ते भिजवून त्याला मोड आले आहेत. आता या मोड आलेल्या कडधान्यापासून या पौष्टिक प्रकारची आपण एक रेसिपी करणार आहोत. एक स्प्राऊट चाट हा प्रकार करणार आहोत. चला तर आपण आता पाहूया पुढील रेसिपी. आता हे कडधान्य आपण कुकरमध्ये थोड्याशा पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून वाफवून घेऊया आणि त्याच्या एक 4-5 शिट्ट्या काढून छान त्याला शिजवून घेऊया. आता आपण स्प्राऊट चाट करत असताना थोडंसं आपण तेल घालूया या भांड्यामध्ये, अगदी थोडं वापरायचे. त्यानंतर आपण या चाटसाठी थोडासा कांदा वापरूया. आपण पौष्टिक चाट करत आहोत आणि यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं चांगलं थोडंसं तेल किंवा तूप या प्रकारचा वापर करूया. आता हा थोडासा कांदा मऊ झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिरचीचा खरडा घालून घेऊया. एक चमचाभर मिरचीचा खरडा केला आहे तो घालूया. तसंच आता यामध्ये आपण थोडंसं हिंग घालूया. एक अर्धा चमचा हिंग घालूया. त्यामध्ये आता आपण हिंग घालून हलवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी टोमॅटो घालून घेऊया. हे आपल्याला थोडंसंच परतायचं आहे, जेणेकरून याची एक आगळी वेगळी चव येईल. तसेच आता यामध्ये आपण थोडासा बटाटा घालून घेऊया. हा बटाटा उकडला आहे आणि उकडून त्याच्या फोडी केल्या आहेत.
वाफवून घेतलेला बटाटा घालून झाला. आता आपण यामध्ये आपले केलेले स्प्राऊट घालून घेऊया. हे पण मीठ घालून आपण वाफवले आहेत. थोडेसे हे शिजल्यानंतर खायला चवीला पण चांगले लागतात. आता हे स्प्राऊट आपण छान थोडेसे वाफवून घेऊया पुन्हा. आता यामध्ये आपण लाल मसाला, मिरची पावडर घालूया थोडीशी चवीनुसार. तसेच थोडासा चाट मसाला घालूया आपण. बघा किती छान रंग आला आहे आपल्या या चाटला. तसेच आता आपण गॅस बंद करूया आणि यामध्ये आपण ही कैरी घालून घेऊया. ह्या कैरीच्या फोडी केल्या आहेत बारीक चाटमध्ये घालण्यासाठी. आता आपला चाट तयार झाला आहे. एक छान खाण्यासाठी एक चांगला चाटचा पदार्थ आहे जो खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक असतो आणि मुलांनाही खूप आवडतो. त्यानंतर आपण मीठ घातलं होतं, काळं मीठ घालूया आता थोडंसं चवीनुसार. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपलं हे स्प्राऊट चाट खाण्यासाठी तयार झालं आहे. आता आपण हे सर्व करूया. अत्यंत पौष्टिक आणि खाण्यासाठी उपयुक्त असे हे स्प्राऊटचे तयार केलेले आपण चाट आहे. तयार झाले आहे आपले स्प्राऊट चाट. सगळ्यांना अगदी आवडीने खाता येईल असे चवदार चटकदार. कसे वाटले तुम्हाला झटपट घरातल्या साहित्यातून होणारे? आवडलं तर सगळ्यांनी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.